मतदार यादीचा एक अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक प्रकार समोर आला आहे. प्रभाग क्रमांक 2च्या मतदार यादीत चक्क एकाच वडिलांच्या नावावर तब्बल 268 मुलांची नोंद आढळून आली आहे. हा प्रकार उघड होताच प्रशासकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून शेतकरी कामगार पक्षाचे नेते अरविंद म्हात्रे यांनी याविरोधात थेट मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या यादीतील बहुतांश तरुण हे उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशातील असून त्यांचा पनवेलशी कोणताही दुरान्वय संबंध नाही. तरीही एकाच पत्त्यावर त्यांची नावे नोंदवण्यात आली आहेत. एका वडिलांना 268 मुले असणे ही शुद्ध फसवणूक आणि लोकशाहीची थट्टा आहे, अशा शब्दांत अरविंद म्हात्रे यांनी आपला संताप व्यक्त केला आहे. ही केवळ तांत्रिक चूक नसून निवडणुकीच्या प्रक्रियेवर जाणीवपूर्वक प्रभाव टाकण्याचा हा एक गंभीर कट असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
माझ्या पनवेल महानगरपालिका प्रभाग क्रमांक 2 येथील जे मतदार आहेत याच्यामध्ये 2000 मतदान जवळजवळ बोगस आणि दुबार मतदार होते. या मतदारांच्या विरोधात मी पहिले हरकती घेतल्या होत्या, परंतु त्या हरकती आता ज्या नवीन मतदार याद्या आल्यात त्याच्यामध्ये कुठेही बदल झालेलं मला काय दिसलं नाही. म्हणून मी पुन्हा याच्यावर अभ्यास करून माझ्या वकील साहेब यांच्याद्वारे मी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे आणि याला पार्टी निवडणूक अधिकारी आणि पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त यांच्यावर मी दाखल केलेली आहे. तुम्ही पाहू शकता. कोर्टात आता सोमवारी मला हे देणार आहे डेट. जवळ 27 तारखेच्या आत निवडणूक अधिकाऱ्यांनी जाहीर केलेले आहेत का मतदार याद्यामध्ये जे काय फेरबदल असतील किंवा कुठेशी दोष निर्मित असेल, जिथे बोगस कुठे झालेले असतील, या संदर्भातचं निवडणूक अधिकाऱ्यांनी जी निवडणूक घोषणा करण्यावेळी सांगितलं होतं त्याप्रमाणे 27 तारखेपर्यंत जर बदल झाला नाही माझ्या मतदार यादीमध्ये तर मी सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहे.
आता या बनावट नोंदी त्वरित रद्द करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश उच्च न्यायालय देणार का आणि या मोठ्या घोटाळ्यामागे नेमका कोणाचा हात आहे, याकडे संपूर्ण पनवेलकरांचे लक्ष लागले आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.